श्रुतलेखन करताना वर्णमालेतील काही अक्षर व स्वरचिन्हे वापरून आपल्याला काही शब्द तयार करायचे आहेत आणि त्याच्यासाठी आज एक छोटीशी कृती घ्यायची आहे. कृतीचं नाव आहे शब्दहंडी. तर हा खेळ खेळण्यासाठी आपल्याला प्रथमतः एक मोठा फुगा घ्यायचा आहे. त्या फुग्याच्या आतमध्ये मुळाक्षरांचे कार्ड असणाऱ्या छोट्या चिठ्ठ्या तयार करून आपल्याला त्या फुग्यांमध्ये घालायच्या आहे आणि तो फुगा आपण वर्गामध्ये टांगून ठेवू शकतो. तो फुगा टांगून ठेवल्यानंतर एका मुलाला तो फोडण्यास सांगायचा आहे. ज्यावेळेस त्या मुळाक्षरांच्या चिठ्ठ्या जमिनीवर पडणार आहेत त्यावेळेस प्रत्येकाने एक एक चिठ्ठी उचलायची आहे आणि जे मुळाक्षर त्या चिठ्ठीमध्ये आहे त्या मुळाक्षरापासून सुरू होणारा शब्द मोठ्याने वाचायचा आहे आणि तो आपल्याला फलकावर किंवा पाटीवर लिहून दाखवायचा आहे. तर आपण आता कृती सुरू करतोय. आपल्याकडे शब्दहंडी तयार आहे. तर प्रथमतः ती शब्दहंडी, तो शब्द फुगा फोडायचा आहे. यातील आता एक मुळाक्षर चिठ्ठी उचल.
झ.
सांग झ शब्द. छान. दुसरं घे.
ल.
काय शब्द लिहिला?
लवकर.
त्याच्या आधी काय लिहिलं?
झाड.
छान.
न. नवा.
छान.
म. माप.
अतिशय सुंदर पद्धतीने शब्द लिहिलेले आहेत. अशाच पद्धतीने जो विद्यार्थी जास्तीत जास्त शब्द लिहिल त्या विद्यार्थ्याचं आपल्याला कौतुक करायचं आहे आणि सर्व विद्यार्थ्यांना ही संधी मिळेल हेही बघायचं आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांकडून आपण शब्दांचा सराव करून घेऊया.